काय अवस्था झाली आपल्या महाराष्ट्राची, हा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केलाय. कालच्या राड्यावरती राज ठाकरे यांनी ही सविस्तर प्रतिक्रिया आपली दिली. काय अवस्था झाली आपल्या महाराष्ट्राची असं राज ठाकरे या दरम्यान म्हणालेले आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, आपण पाहतोय भविष्यात थेट विधानभवनामध्येच आमदारांचे खून होऊ शकतात असं राज ठाकरे म्हणालेले आहेत. काय अवस्था महाराष्ट्राची असं ते म्हणताय, काय अपडेट?
फेसबुकच्या माध्यमातून एक प्रतिक्रिया दिलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी काल विधानभवनामध्ये ज्या पद्धतीची फ्रीस्टाईल हाणामारी झाली त्याच्या संदर्भात एक टीका व्यक्त केलेली बघायला मिळते आहे. राज ठाकरे यांचं असंही म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं अधिवेशनाच्या एका दिवसाचा खर्च जो दीड ते दोन कोटी रुपये असतो हे वैयक्तिक शेरेबाजीसाठी वाया घालवले जातात. त्या ठिकाणी जर जी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे ती अत्यंत भयानक आहे. त्याच्यामुळे भविष्यात जर विधानभवनात आमदारांचे खून पडले तरी आश्चर्य वाटणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. कुठल्याही गोष्टीचं गांभीर्य उरलेलं नाहीये. महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे, महाराष्ट्राचे बेसिक प्रश्न आहेत ते विचारले जात नाहीये किंवा विचारण्यासंदर्भात कोणी इंटरेस्टही घेत नाहीये. अशा संदर्भातली अनेक टीका जी आहे ती या ठिकाणी राज ठाकरे यांनी फेसबुकच्या माध्यमातून केलेली बघायला मिळते.
निश्चितच धन्यवाद वैदेही दिलेल्या या सर्व सविस्तर माहितीसाठी. खरं तर मराठी माणसासाठी जर मराठी माणसाच्या अपमानासाठी जेव्हा मनसैनिक हात उचलतात तेव्हा त्यांच्यावर कारवाई केली जाते, मात्र विधानभवनात अशा प्रकारच्या घटना घडतात आणि कारवाई का होत नाही हा सवाल देखील राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे. त्यांची ही फेसबुक पोस्ट सुद्धा आपण या क्षणाला आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती पाहतोय. एकंदरीत आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात खर्च यावेळेस मंत्र्यांसाठी, त्यांच्यासोबतच्या लोकांसाठी, आमदारांसाठी केला जातो, मात्र जर तेच गुन्हेगार प्रवृत्तीचे असतील तर महाराष्ट्राचं पुढे काय हा सवाल देखील राज ठाकरे यांनी या दरम्यान उपस्थित केलेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या दरम्यान काल जो राडा झालेला होता त्या संदर्भात विधानभवनामध्ये पुढे एकमेकांचे खूनही होतील असं राज ठाकरे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ.